नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काऊंट डाऊन 35 दिवस माढा लोकसभा मतदारसंघ या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आजपासून माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीला केवळ 35 दिवस उरले आहेत. त्या हा व्हिडिओ आपण ऐकण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व ज्या काही नवनवीन घडामोडी आहेत त्या ताज्या अपडेट ऐकण्यासाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ खाली कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे काउंटडाऊन माढा लोकसभा मतदारसंघ 35 दिवस. यामधील गेल्या 24 तासामधील ज्या काही घडामोडी आहेत त्या प्रामुख्यानं यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणजेच महाविकास आघाडीच्या 5 उमेदवारांची उर्वरित यादी उद्या जाहीर होणार आहे. यामध्ये खरं तर सुरुवातीला 5 उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराचं नाव अद्याप निश्चित झालेलं नाही. माढा लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाला आहे आणि उद्या ही महाविकास आघाडीची माढ्याची जागा जाहीर होणार का याकडे तमाम माढा मतदारसंघातील कार्यकर्ते त्याचबरोबर मतदार यांचे लक्ष लागले आहे. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार तसेच महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काल माढा या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना अद्याप तरी महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला नाही, तो ठरू द्या तरी किंवा अगदी कोण उमेदवार असेल याबाबत त्यांनाही अंदाज येत नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी काल परवा अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. रमेश बारसकर असं वंचित बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचं नाव आहे. याबरोबर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता तब्बल निवडणुकीला फॉर्म भरण्यासाठी 10 दिवस बाकी आहेत, म्हणजेच 12 एप्रिलला उमेदवार दाखल होणार आहेत. यामध्ये आतापर्यंत 2 उमेदवारांची नावं जाहीर झालेली आहेत. यामध्ये महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तर वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोण उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरणार याकडे लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामधील जे आतापर्यंत महत्त्वाचे केंद्र बनलेल्या अकलूज येथील शिवरत्न बंगल्यामधील ज्या काही घडामोडी घडल्या यामधून धैर्यशील मोहिते पाटलांची उमेदवारी तुतारीमधून जाहीर होणार का याकडेही लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आगामी 3 ते 4 दिवसामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी हातात घेणार असल्याचं सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी समजतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.